शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
नाशिक मनपा निवडणूक दोन हजार सव्वीस होणाऱ्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार अश्विनी बागुल, कविता अंडे, रामभाऊ जाधव, भाऊसाहेब निमसे यांच्या पॅनलच्या निवडणूक प्रचार कार्यालयाचा शुभारंभ जत्रा हॉटेल चौक येथे शिवसेना उपनेते शिंदे गट विजय करंजकर, शिवाजी महाराज शिवसेना शिंदे गट शिव महिला जिल्हाप्रमुख पूजा धुमाळ, शिवसेना नेते शिंदे गट अमोल सूर्यवंशी इत्यादी प्रामुख्याने उपस्थिती होती. विजय करंजकर यांच्या हस्ते रिबीन फीत कापून शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर जत्रा चौक आडगाव येथून सुरू झालेल्या जोरदार प्रचार रॅलीने प्रभाग क्रमांक दोन अक्षरशः दणाणून सोडला आणि इतर उमेदवारांना एवढा प्रचंड प्रतिसाद मिळत नसताना शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार अ अश्विनी बागुल, ब कविता अंडे, क रामभाऊ जाधव, ड भाऊसाहेब निमसे यांनी घरोघरी जाऊन नागरिकांनी औक्षण करून भरभरून आशीर्वाद दिले. प्रभाग क्रमांक दोन मधील नागरिकांसह लाडक्या बहिणींची मोठ्या संख्येनं उपस्थिती पाहता शिंदे सेनेचा पॅनल शंभर टक्के निवडून येणारच असा ठाम विश्वास राजकीय तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. उपस्थित मान्यवर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
हा संपूर्ण भाग आणि मधला पट्टा असेल, हा सगळ्या शेतकऱ्यांचा पट्टा आहे. मधल्या भागामध्ये विडी कामगार वस्ती असेल किंवा इतरही कामगार या ठिकाणी एकवटलेले आहेत. हा सगळा कष्टकरी मेहनतकऱ्यांचा भाग आहे आणि या मेहनतकऱ्यांच्या भागामध्ये खऱ्या अर्थाने जे कोणी आपल्याला कामी येऊ शकतात, जे कोणी आपल्या हाकेला धावून येऊ शकतात, जे कोणी आपल्या काचा बंद करून गाड्या न चालवता तुमच्यासाठी केव्हाही काच उघडी करू शकतात, अशा लोकांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. या महाराष्ट्राचा विकास करताना मागच्या अडीच वर्षामध्ये मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी काम केलं. ते काम आपण सगळ्यांनी आपल्या डोळ्यांनी, उघड्या डोळ्यांनी पाहिले. त्या अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये एक ना अनेक योजना अनेक योजना आणल्या, अनेक योजना पुढे केल्या आणि प्रत्येकाच्या हिताच्या योजना होत्या. मग त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण पंधराशे रुपये, पंधरा पंधराशे रुपये काही फार मोठे त्यांनी काही पोट भरत नाही. जुने लोक म्हणायचे दात करून काही पोट भरत नाही अमोल. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ज्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये द्यायचं धारिष्ट आजपर्यंत कुठल्याही सरकारने, कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी दाखवलं नव्हतं, ते धाडस आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी दाखवलं. त्या पंधराशे रुपयांनी तुमचं काही होत नाही.
आपल्या चारही उमेदवारांना या ठिकाणी विनंती करतो की भाऊसाहेब निमसे असतील, रामभाऊ जाधव असतील, कविताताई असतील, अश्विनीताई बागुल असतील, तुम्ही या प्रभागाच्या खऱ्या अर्थाने या ठिकाणी भविष्यामध्ये या प्रभागामध्ये तुम्हाला सेवक म्हणून ही जी जनता तुम्हाला निवडून देणार आहे, त्यासाठी तुम्हाला तुम्ही प्रत्येक या ठिकाणी प्रभागातल्या आपला आडगाव असेल, नांदूर मानुसची शिवार असेल, आपला नवीन विकसित झालेला आपला हा जो जत्रा हॉटेलचा परिसर असेल, या सर्व परिसरामध्ये आपण प्रत्येक मतदारांच्या घरोघरी जाताना त्यांना एकच सांगा की आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी या ठिकाणी आपल्या या महिला भगिनींसाठी जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून त्यांना जो या ठिकाणी रोजगार आणि दिलासा दिलेला आहे, त्याचं निश्चितपणे तुम्हाला या ठिकाणी फळ या महानगरपालिकेमध्ये भेटल्याशिवाय राहणार नाही.
या प्रभागामधून धनुष्यबाण शिवसेना या पक्षाकडनं अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे. आणि तसेच प्रभाग क्रमांक क मधून रामभाऊ जाधव हे धनुष्यबाण चिन्हावरती आणि शिवसेना या पक्षाकडनं अधिकृत उमेदवार आहे. तसेच कविता धर्मवीर अंडे प्रभाग क्रमांक दोन ब यामधून त्या उमेदवार आहे. तसेच अश्विनी भावेश बागुल प्रभाग क्रमांक अ यावी आमच्या बरोबर उमेदवार आहे पॅनलमध्ये. तरी मी सर्वांना मनापासून कळकळीची विनंती करतोय की सर्व बंधूंनी, मतदार राजा बंधू भगिनींनो, की या येणाऱ्या पंधरा तारखेला मतदानाच्या दिवशी मतदान रूपी आशीर्वाद तुम्ही धनुष्यबाणाचं बटन दाबून तुम्ही या ठिकाणी आम्हाला नगरपालिकेत पाठवाल ही मी तुमच्याकडनं अपेक्षा करतो.
आम्हाला प्रभाग क्रमांक दोन मध्ये आमचे चार उमेदवार आहे. अ मध्ये अश्विनी भावेश बागुल आहे, त्याचप्रमाणे कविता धर्मवीर अंडे आहे आणि मधु रामभाऊ मधुकर जाधव मी स्वतः आणि दुसरे उमेदवार श्री भाऊसाहेब लक्ष्मण निमशे आहे. आम्ही चारही उमेदवार शिवसेनेचे आहे हे आम्ही सर्वांना सांगतो आहे. जसजसा प्रचार शिवसेनेचा होतोय तसतसा लोकांचा प्रतिसाद आमच्या पाठीमागे आहे, त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे आहे. आणि आमचे ज्येष्ठ नेते विजू आप्पा असतील, शिवाजी आप्पा असतील आणि वरिष्ठ पातळीवरचे नेते, त्यांचा आशीर्वाद देखील आमच्या पाठीशी आहे. आणि आम्ही नक्कीच या ठिकाणी शब्द देतो का शिवसेना या ठिकाणी वाढती राहील आणि शिवसेनेचे चारही सीटे निवडून येतील असंच आम्ही या ठिकाणी काम करू. आणि मतदार बंधू भगिनींना आम्ही सांगू इच्छितो, तुम्ही आम्ही चारही चारही उमेदवार तुम्ही आमच्या मतदार उभे आम्हाला निवडून द्या, तुमच्या सर्व अपेक्षा आम्ही पुऱ्या करू.
जत्रा हॉटेल परिसरात कोणार्क नगर, श्रीराम नगर, संपूर्ण जत्रा हॉटेल परिसर आदी भागातून काढण्यात आलेल्या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. एन सी एन न्यूजसाठी गणेश खराट, आडगाव.